टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेत भारत विजय झाल्यानंतर त्या तरुणानं फेडले नवस. I C C T twenty विश्वकप स्पर्धेत भारत विश्वविजेता होण्यासाठी सांगलीतील अझर लांबे या तरुणाने मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याला नवस मागितला होता. काल झालेल्या भारत आणि आफ्रिका या फायनल सामन्यात भारतीय टीम विजयी झाले. अझर लांबे यांनी मागितलेलं नवस पूर्ण झालं. हे नवस फेडण्यासाठी हा तरुण सांगलीतून मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याला विश्वचषकाची प्रतिकृती घेऊन पायी चालत सुफी संत हजरत ख्वाजा शौमना मीरासाहेब यांच्या दर्ग्याचे दर्शन घेतले आणि आपलं नवस फेडले. या तरुणाला मीरासाहेबांच्या दर्गा खादिम बांधवांकडून सत्कार करण्यात आला. भारत अंतिम सामन्यात जिंकू दे, मी दर्शनाला सांगली ते मिरज पायी चालत येण्याचा नवस मीरासाहेब बाबांना मागितला होता. मीरासाहेब दर्ग्याला मागितलेला नवस काल भारताने दक्षिण आफ्रिकेवर सात धावांनी विजय मिळवत विश्वचषक खेचून आणत सदरचा नवस पूर्ण केल्याची भावना यावेळी व्यक्त केली.
नमस्कार, मी नमस्कार मी अझर दाऊद लांबे, सांगली ते मिरज दर्गापर्यंत पैदल मार्च केला होता. कारण की भारतनं ज्यावेळी वर्ल्ड कप घेतली त्यावेळी मी मन्नत केली होती की मी सांगली ते मिरज बिगर चपली मिरजे दर्गापर्यंत येणार आणि हा माझा स्वप्न असल्यावर पूर्ण झालेला आहे. तर भारत मला सतरा तेरा वर्षानंतर भारतानं वर्ल्ड कप घेतली, त्यासाठी मी हे मन्नत माझी पूर्ण करत आहे. अझर दाऊद लांबे माझं नाव, राहणार गणेशनगर, सांगली.
तील एक युवक मुस्लिम आजर लांबे यांनी काल झालेल्या अमेरिकेमधील टी ट्वेंटी सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारताचा जो फायनलचा सामना होता तो सामना भारतानं जिंकावा, वर्ल्ड कप वर्ल्ड कप जिंकावा याच्यासाठी आजर लांबे यांनी मिरासो दर्गा येथे अ, नवस मागितली होती आणि काल भारताने तो टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यामुळं त्याची नवस पूर्ण झाल्यामुळं तो सांगली ते मिरासो दर्गा मिरज येथेपर्यंत पायी चालत आलेला आहे आपली नवस फेडण्यासाठी. आज आम्ही दर्गा खादिम जमाततर्फे त्याचं हार घालून सत्कार केला आणि त्याची नवस पूर्ण झाली, त्याबद्दल त्याला या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे शुभेच्छा दिल्या.